नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Vishal Bhagirath Jadhav. आज आपण आलेलो आहे जुन्नरमध्ये एक अशी यशोगाथा घ्यायला, जे सुवर्णाताई यांनी काकडी लावलेली आहे, तर त्यांची आपण यशोगाथा घ्यायला इथं आलेलो आहे. तर इथून मागचे जे प्लॉट आपण जे बघितले ते सगळे स्टेजिंगवरचे प्लॉट होते, हे संकरित काकडी त्रिशाचे. पण आज आपण बैठा प्लॉट बघणार आहे, म्हणजे खाली विदाऊट स्टेजिंगचा. तर आपण सुवर्णाताईकडून त्यांचा अभिप्राय घेऊया. नमस्कार ताई, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. सुवर्णा गेनभाऊ डोंगरे, राहणार बल्लाळवाडी, तालुका जुन्नर.
हा, बर, आपला मोबाईल नंबर सांगा.
7028340524.
बर, आपण हे जी त्रिशा काकडी लावलेली, हे रान किती आता हे आपण दिसतोय?
1.5 एकरचे.
1.5 एकरचं रान आहे. तर किती पॅकेट लावले तुम्ही?
9 पॅकेट लावले.
9 पॅकेट लावले. आणि अंतर किती ठेवलंय?
7 फुटाचे.
7 फुटाचं अंतर. बरं ताई, हे आम्हाला सांगा की किती वर्षापासून काकडी लावता तुम्ही?
6-7 वर्षापासून लावते.
6-7 वर्षापासून लावता. बरं, हे वाण तुम्हाला कोणी सांगितलं होतं लावायला?
विनायक मांडे, जुन्नरचे.
जुन्नर. जुन्नर.
जुन्नर जय किसान.
बरं, तुम्हाला आधी याच्याबद्दल काय माहिती होती?
नव्हती माहिती.
बरं, लागवड याची कधी केली तुम्ही?
लागवड 5 एप्रिलला केली.
5 एप्रिल 2025 रोजी त्यांनी लागवड केलेली.
लागवड केली.
आणि चालू किती दिवसानंतर झाला होता?
एक 45 दिवसात 9 तारखेला, 7 तारखेला चालू झाला.
7 तारखेला चालू झाला.
7 मेला.
बरं, चालू झाल्यानंतर पहिल्या तोड्याला किती माल निघाला?
पहिल्या तोड्याला 400 किलो निघाला, 600 किलो, 1100 किलो.
दुसऱ्या तोड्याला? तिसऱ्या तोड्याला? 1100.
आणि आजचा चौथा तोडा चालू आहे.
आजचा चौथा तोडा चालू आहे. काय साधारणतः काय रेट मिळत आहेत बाजारात तुम्हाला?
बाजारात 27 ते 25 ते 27 रुपयापर्यंत रेट मिळतात जागेवरती.
25 ते 27 रुपये.
25 ते 27 रुपये.
कोणत्या मार्केटला विकतात तुम्ही?
ओतूरच्या मार्केटला जातो किंवा मग मॉलवाले येऊन घेऊन जातात पुण्यात.
मॉलवाले येऊन घेऊन जातात.
हो.
बरं, ह्या वाणाचं तुम्हाला त्रिशा व्हरायटीचं वैशिष्ट्य काय वाटलं, म्हणजे काय आहे तुम्हाला इथे?
कांडोकांड फळ, वांस फुलं कमी, हिरवेपणा काकडीला,
हो, बर, हिरवेपणा, लांबी वगैरे कशी आहे?
लांबी पण आहे छान आहे.
जाम मोठी.
हो.
आणि रोगप्रतिकारक शक्तीबद्दल काय सांगताल तुम्ही? म्हणजे
रोगप्रतिकारशक्ती पण जास्त आहे त्याच्यामध्ये, कमी म्हणजे फवारणी पण कमी झाली आमची.
कमी झाली तुमची फवारणी तरी पण ते तग धरून आहे.
हो हो, तग धरून.
बरं, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगताल तुमच्या भागामध्ये की तुम्हाला हा अनुभव आला, तुम्हाला माहित नव्हतं काकडीबद्दल काहीच नाही?
हो. मला तर माहित नव्हतं, पण एक औषधवाल्यांनी आग्रह केला की तुम्ही हीच लावा, त्यांच्यामुळे मी लावली. पण ते वाण छानच आहे की इतरांनी लावावं असं आहे.
बरं, तुम्ही इथून मागचे जे वाण लावायचे त्याच्यात पण याच्यात फरक काय वाटतो तुम्हाला?
त्यात वांस फुलं जास्त असायची, कळ जळायचे किंवा कांडोकांड फळ नव्हतं. ह्याचं कांडाचं अंतरही कमी आहे आणि फळही जास्त आहे.
फळे जास्त आहे.
म्हणजे तुम्ही रिकमेंड करता?
हो.
दादा, तुमचं एक नाव सांगा.
माझं नाव सचिन दिनकर डोंगरे, राहणार बल्लालवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
त्यांनी पण काकडी लावलेली आहे त्रिशा, तर तुमचं थोडं माहिती सांगा, तुम्ही कधी लावली, कसं लावली?
आम्ही आता 2-3 वर्षापासून लावतोय, पण काकडी याच्या आधीचे जे वाण लावायचे त्यांना वाण फुलं जास्त असायचे आणि ते असे रोगप्रतिकार शक्ती त्यांची कमी होती.
हां हां
तर ही आता लावली, आता इथून पुढं काय यांचं तर प्लॉट चांगला आहे, बघू इथून पुढं.
बरं, चांगलं आहे.
आता आमची तर अजून चालू नाही झाली.
तुमची लागवड कधी झाली तुमची?
ती लावगड 25 तारखेला आहे.
25 तारखेला लावली. किती पॅकेट लावले तुम्ही?
आम्ही 3 लावली.
बरं, यांचा अजून अनुभव यायचा आहे, ताईंचा अनुभव आलेला आहे ऑलरेडी,
हो, यांचा आले.
हो.
शेजारीच आहे त्यांचा प्लॉट पलीकडून. तर इतर शेतकऱ्यांना पण विनंती करतो मी की तुम्ही जर काकडी, हिरवी काकडीमध्ये जर लागवड करत असाल तर तुम्ही शिखर सीडची त्रिशा लावा. खूप छान व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो, खूप पसंती देत आहेत या वाणाला आणि उत्पन्न चांगलं आहे. शेतकऱ्याला जास्तीत जास्त कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न देणारी वाण आहे. Thank you.
धन्यवाद.